Mumbai कोस्टल रोडचा दुसरा बोगदा हा आजपासून खुला केला जाणार आहे. मरीन ड्राईव्ह ते वरळीपर्यंतचं अंतर केवळ 9 मिनिटांमध्ये पार करणं आता शक्य होणार आहे. ही मार्गिका सोमवार ते शुक्रवार असे 5 दिवस सकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत अशी 16 तास खुली ठेवली जाणार आहे. कोस्टल रोड प्रकल्पाचं आतापर्यंत 90% काम पूर्ण झालंय आणि उर्वरित काम पूर्ण करण्यासाठी शनिवार आणि रविवार ही मार्गिका बंद ठेवली जाणार आहे. तर मुंबई कोस्टल रोडचा हा दुसरा बोगदा आजपासून खुला केला जाणार आहे. मरीन ड्राईव्ह ते वरळीपर्यंतचं अंतर केवळ त्यामुळे 9 मिनिटांमध्ये पार करणं शक्य होणार आहे. कोस्टल रोडवरून या कामासंदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल सवने यांनी.
मुंबईकरांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. ती बातमी म्हणजे मुंबईकरांचा प्रवास हा अत्यंत वेगवान होणार आहे. मुंबई कोस्टल रोडचा बोगदा नंबर 2 जो आहे तो आता प्रवाशांसाठी खुला होतोय. या मार्गावरती म्हणजे हा बोगदा जो आहे तो मरीन ड्राईव्ह पासून हजी अली या अंतरापर्यंत असणार आहे आणि बोगद्याची लांबी 6.25 किलोमीटर अंतराचा हा बोगदा असणार आहे. आणि हजी अलीपासून मरीन ड्राईव्ह पर्यंत किंवा मरीन ड्राईव्ह पासून हजी अलीपर्यंत जाण्यासाठी जो वेळ लागत होता तो साधारण 25 ते 30 मिनिटाचा हा कालावधी लागत होता. मात्र या बोगद्यामुळे हे अंतर जे आहे ते जवळपास 7 ते 10 मिनिटांमध्ये कव्हर होणार आहे. त्यामुळे हा प्रवास जो आहे तो अत्यंत वेगवान होतोय आणि त्यामुळे मुंबईकरांमध्ये एक समाधानाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. महत्त्वाचं म्हणजे हा बोगद्याचं उद्घाटन झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून हा बोगदा प्रवाशांसाठी प्रवासासाठी जो आहे तो खुला होणार आहे. आणि या बोगद्याचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होतंय. मात्र हा बोगदा जो आहे तो सोमवार ते शुक्रवार या कालावधीमध्ये सकाळी 7 ते रात्री 11 या दरम्यान प्रवासासाठी खुला राहणार आहे. पण शनिवार आणि रविवार ह्या 2 दिवशी मेंटेनन्सच्या कामासाठी हा बोगदा जो आहे, हा मार्ग जो आहे तो पूर्णपणे बंद राहणार असल्याची माहिती जी आहे ती प्रशासनाकडून मिळते. कॅमेरा पर्सन श्रीनिवास सह विशाल सवने, zee 24 taas, Mumbai.